नमस्कार, Sugran तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण शेपू आणि चुक्याची एकत्र मिक्स अशी गरगट्टा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि ती भाजी अशा पद्धतीने जर तुम्ही शिजवली तर तुमचा वेळही जाणार नाही आणि चवीलाही खूप छान होईल ही भाजी. तर तीच कशी बनवायची ते आज आपण पाहूयात.
तर शेतामध्ये आलोय आम्ही आणि दोन्ही पण भाज्या आहेत शेतामध्ये, शेपा आणि चुका. तर याची आपण छान अशी मिक्स अशी गरगट्टा भाजी बनवूयात. तर त्यासाठी मी शेपाची आणि चुक्याची भाजी नेणार आहे. तोडून घेते मी. हा चुका आहे, कुठलीही फवारणी वगैरे केलेली नाही, केमिकल वगैरे फवारलेलं नाही. तर तोडून घेते मी. विळ्याने कापून घेतली तरी चालेल, उपटून घ्यायची नाही. उपटून घेतलं तर परत आपल्याला त्या झाडाची भाजी खाता येत नाही. तर असं कट करून घेतलं म्हणजे आणखीन परत फुटते भाजी त्याच जागेवर. तर मका पेरलेली होती आणि त्यामध्ये थोडंसं शेत रिकामं होतं, तर त्याच जागेमध्ये आईंनी थोडंसं माळवं लावलंय. तर मी कधी शेतात येत नाही, त्यामुळे ध्रुव हसतोय मला पाहून. आणि हा शेपा आहे, हिरवागार आहे, तर ह्यातली पण थोडीशी न्यायची आपल्याला मिक्स करण्यासाठी शेपाची भाजी. तर ही भाजी आपण आता विळ्याने कट करून घेऊयात. तर मी कापून घेते विळ्याने. तर सर्व माळवं लावलं होतं, परंतु दोन तीन दिवस जरा जास्त पाऊस झाला त्यामुळे काही भाजीपाला वाहून गेलाय, परंतु शेपा आणि चुका खूप छान आलेला आहे. खेड्यात राहण्याचा फायदा पण होतो की पालेभाज्या वगैरे असतात सगळ्यांच्या रानामध्ये, आणि मग आपल्याला जर दुसऱ्या कोणाच्यातून आणायची असली तर ती आणायची आणि आपल्या जे आहे ती त्यांना द्यायची, असं चालू असतं खेड्यामध्ये. तर शेपाची भाजी पण छान आहे, हिरवीगार आणि कवळी पण आहे, तर ती पण घेते मी कापून.
तर आज आपण आंबट भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी शेतामधून ही भाजी आणली, तर स्वच्छ धुवून घेतली दोन्ही पण भाज्या आणि थोडंसं पाणी नितळलं यामधलं. तर आता ही बारीक चिरून घ्यायची ही भाजी. तर दोन्ही भाज्या मी चिरून घेतल्या. तिथं चिरण्या अगोदर बघायचे त्यात आळ्या वगैरे किंवा किड वगैरे पण असतात, तर थोडंसं झाडून नंतर आपण ती बारीक चिरायचे. तर त्यासाठी साहित्य, भाजी चिरून घेतलेली आहे, शेपा आणि चुक्याची, मोहरी, हिरवी मिरची बारीक करून घेतली मिक्सरला, जिरी, मीठ, कोथिंबीर, हळद, लसूण. लसूण नकलून घ्यायचंय म्हणजे छान चव लागते भाजीची.
ज्वारीचं पीठ, मुगाची डाळ जी मी फक्त स्वच्छ धुवून घेतली, भिजत ठेवायची आवश्यकता नाही, शेंगदाण्याचं मोठं कूट आणि तेल. भाजी शिजवून घेऊयात. तर शिजवण्यासाठी मी पातेल्याचा वापर करणार आहे. पाणी थोडंसं पाणी आहे आपल्या भाजीमध्ये, त्यामुळे पाणी टाकायची काही आवश्यकता नाही. पातेल्यामध्ये सर्व भाजी काढून घ्यायची. दोन्ही एकत्र टाकायच्या भाज्या. थोडंसं ओलसर आहे भाजी, त्यामुळे छान अशी शिजली जाते. आता या भाजीमध्ये थोडंसं तेल टाकायचे शिजण्यासाठी, म्हणजे पाणी आणि तेलामुळे छान अशी एकदम छान पाच मिनिटात आपली भाजी शिजते. तेल टाकल्यानंतर तेल थोडंसं मिक्स करायचंय भाजीमध्ये आणि आता झाकून ठेवून आपण याला गॅसवर शिजवून घेऊयात. मी गॅस चालू करून पातेलं ठेवलं भाजी शिजण्यासाठी. तर पाच मिनिटं आपण हे शिजवून देऊयात कमी गॅसवर. ते झालेले आहेत तर पातेलं उघडून पाहूयात. तर छान अशी भाजी शिजली आहे, एकदम झटपट शिजते अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी शिजवली तर. छान अशी गाळ शिजली. तर छान भाजी शिजली तर गॅस बंद करूयात. तर दोन्ही भाज्या एकत्र करून छान अशा शिजल्या आहेत. तर गरम आहे तोपर्यंतच आपण यामध्ये ज्वारीचं पीठ, बेसन पीठ टाकलं तर भाजी चिकट होते, त्यामुळं कधीही ही शेपा आणि चुकाची भाजी बनवताना ज्वारीचं पीठ टाकायचे. ते मी चाळून घेतले. व्यवस्थित गरम आहे तोपर्यंत मिक्स करायचे. शेंगदाण्याचं मोठं कूट, चवीनुसार मीठ आणि हे छान असं हटून घ्यायचे, म्हणजे एकदम छान अशी गरगट्टा भाजी होईल आपली. हे साहित्य फोडणीच्या अगोदरच मिक्स करून घ्यायचे आणि छान असं मिक्स झाल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. तर असं हटून घ्यायचे, तुम्ही पळीने किंवा रवीने हटू शकता. छान असं शिजलं पण होतं, त्यामुळे एकदम छान अशी दाटसर अशी भाजी झाली आपली. तर त्याला फोडणी देऊन घेऊया. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर गॅस चालू करून कढई ठेवली आहे मी. दोन चमचे तेल, मगाशी पण आपण शिजताना तेल टाकलं होतं त्यामुळे थोडंसं कमी तेल टाकायचे. तेल व्यवस्थित टाक टाकले. मोहरी एक चमचा, जिरे, हळद, लसूण नकलून म्हणजे बारीक बारीक तुकडे करून घेतले लसूण सोलून. या भाजीला असंच टाकायचे, म्हणजे चव छान लागते भाजीची. हिरवी मिरची बारीक करून घेतली मी.
सर्व मसाला असा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर जास्त बारीक चिरलेली नाहीये मी, कारण गरगट्टा भाजी आहे. थोडीशी मोठी ठेवली कोथिंबीर तरी चालते. हटून घेतलेली भाजी जरा घट्ट आहे तर यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. घट्ट पातळ आपल्याला कशी आवडती यावर अवलंबून असते आणि व्यवस्थित मिक्स करायचे. आता हे फोडणीमध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. डाळ फक्त मी धुवून घेतलीये स्वच्छ दोन पाण्याने, भिजत ठेवायची काही गरज नाही. ज्यावेळेस आता आपण ह्या भाजीला उकळी येऊन देऊ त्यावेळेस ही डाळ छान अशी शिजली जाते. तर व्यवस्थित मिक्स करायचे हे सगळं आणि थोडीशी उकळी येऊन द्यायची भाजीला फक्त बारीक गॅसवर. तर छान अशी भाजी चटचटली आहे. आता गॅस बंद करूयात. यामध्ये जी शेपाची भाजी टाकली आपण त्यामुळे काय होतं, आंबट जास्त लागत नाही भाजी आणि चव पण छान लागते. तर थोडीशी शेपाची भाजी टाकायची चुक्याच्या भाजीमध्ये करताना. तर आता आपली शेपू आणि चुक्याची गरगट्टा भाजी तयार आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. शिजवताना जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर या पद्धतीने भाजी शिजवली तर नक्कीच ती खूप लवकर होईल आणि चवीलाही खूप छान होईल. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाहीत. परत भेटूयात एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.